बघा, एका कुरणामध्ये गायी व गुराखी यांची संख्या चोवीस आहे, त्यांच्या पायांची संख्या चौऱ्याऐंशी असेल तर कुरणामधील गायी किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा प्रश्न सोडवत असताना इथं गायी यासाठी चलपद जी, तर गुराखी म्हणजे एक प्रकारचा हा माणूस असतो, या गुराख्यासाठी चलपद यम वापरायचं. आम्ही असं म्हणू शकतो की जी अधिक यम बराबर काय, तर चोवीस. हे डोक्यांची संख्या दर्शवणारं समीकरण तयार होतं. लक्षात घ्या, डोक्यांची संख्या, डोक्यांची संख्या दर्शवणारं हे समीकरण. लेकरांनो लक्ष द्या. आता पुढे चला, पायांची संख्या दर्शवणारं समीकरण तयार करायचं. पायांची संख्या, आता एकूण पायांची संख्या प्रश्नामध्ये चौऱ्याऐंशी दर्शवली. कुरणामध्ये गायी आणि गुराखी यांची एकूण संख्या चोवीस आहे. आता गायीला पाय चार असतात, म्हणून पायाची संख्या गायीच्या चार जी. गुराखी म्हणजे माणूस, माणसाला दोन पाय असतात, म्हणून इथं गुराखीसाठी यम हे चलपद वापरलं, त्याच्या पायाची संख्या दोन यम, एकूण पायाची संख्या चौऱ्याऐंशी. हे समीकरण दोन तयार होते. गोष्टी लक्षात घ्या. आता समीकरण एक संक्षिप्त करा. समीकरण एक संक्षिप्त करा. कशासाठी करायचं? गणित सुलभ करायचं. समीकरण एक आहे जी अधिक यम बराबर चोवीस. यमला एकटं करू, चोवीस कट जाताना जी वजा स्वरूपात, यम म्हणजे चोवीस वजा जी, ही गोष्ट लक्षात ठेवा. समीकरण दोन मध्ये लेकरांनो लक्ष द्या, दोन मध्ये काय तर यम ची किंमत, यम ची किंमत समीकरण दोन मध्ये यम ची किंमत ठेवा. समीकरण दोन इथं मांडा. समीकरण दोन आहे लेकरांनो चार जी अधिक दोन यम बराबर चौऱ्याऐंशी. आता चार जी अधिक दोन सोबत हे यम गुणीला यम ची कॉस्ट आहे चोवीस वजा जी, चोवीस वजा जी. आता समोर बराबर हे चौऱ्याऐंशी.
आता चार जी असेच अधिक दोन गुणीला चोवीस काय तर अठ्ठेचाळीस वजा दोन गुणीला जी म्हणजे दोन जी बराबर चौऱ्याऐंशी. आता या चार जी जवळ येताना हे दोन जी जसे तसे मांडा, म्हणजे वजा स्वरूपात आहेत, वजा स्वरूपातच मांडा. अधिक अठ्ठेचाळीस बराबर चौऱ्याऐंशी ही वजाबाकी दोन जी सर. आता या चौऱ्याऐंशी कड जाताना हे अठ्ठेचाळीस वजा स्वरूपात का मांडायचे सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात, वजा असेल अधिक स्वरूपात, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. आता हे दोन जी बराबर ही वजाबाकी छत्तीस जीला एकटं करा, छत्तीस कड जाताना दोन भागीला जी म्हणजे काय तर हा अठरा न गेलेला भाग. हे जी म्हणजे काय तुम्हाला प्रश्नामध्ये विचारल्या कुरणात चरणाऱ्या गायी किती हा प्रश्न, त्याचं उत्तर अठरा. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल लेकरांनो, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. गाई गुराखी, डोकी पाय, हँडेल चाक, मेंढ्या मेंढपाळ ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.